नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या सहाव्या म्हणजेच बुध ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कन्या राशीच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच मंडळी यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला कमी अधिक फरकाने अनुभवायला मिळतात आणि म्हणून आपण लक्ष ठेवू शकता या संपूर्ण महिन्यातल्या घडामोडींवर आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. आपल्या माहितीसाठी हे व्हिडिओ खूप सुंदर असणार आहेत, अवश्य पहा. चला तर जाणून घेऊया हा नोव्हेंबर महिना आपल्या कन्या राशीसाठी नक्की काय बरं ग्रहयोग आणि त्याचे परिणाम घेऊन आलेला आहे. आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध, हा बुध ग्रह तेवीस नोव्हेंबर पर्यंत कुंडलीच्या तिसऱ्या घरातून व त्यानंतर दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. तिसरं घर म्हणजे भावंड, जवळपासचे प्रवास, पराक्रम. यामुळे या काळात कार्याच्या अनुषंगाने तर काही लग्न कार्य, सहल या निमित्ताने जवळपासचे प्रवास घडण्याचे योग जुळून येताना दिसत आहेत. आपल्या भावंडांसोबत, आपल्या कुटुंबांसोबत हे प्रवासाचे योग असणार आहेत. तर जी मंडळी travels and tourism, publication, social media, event management, printing press, किराणा दुकान, कोणत्याही क्षेत्रातील एजंट म्हणजे मध्यस्थ, accounting, business management, tax consultant, कायदा, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, शेअर मार्केट, कागदपत्रांशी संबंधित कामकाज, स्टेशनरी स्टोअर्स, ग्राफिक डिझायनिंग अशा क्षेत्रात कार्यरत आहेत नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने, अशा मंडळींना आपल्या कामाच्या अनुषंगाने काही नवीन संधी प्राप्त होताना दिसतील. चांगल्या कामातल्या संधी मिळाल्यामुळे आर्थिक दृष्टिकोन किंवा आर्थिक सुबत्ता वाढताना दिसेल. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रामध्ये कार्याची सुरुवात करायची आहे किंवा सुरू असलेल्या कार्यात वाढ करायची आहे त्यांनी अवश्य हे निर्णय या महिन्यात घेऊ शकतात. याच तिसऱ्या घरामध्ये म्हणजे पराक्रम स्थानामध्ये मंगळ ग्रह त्याच्या स्वराशीत म्हणजे वृश्चिक राशीत संपूर्ण महिनाभरासाठी राहणार आहे. याचा लाभ जी मंडळी इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, पॉवर, जमीन जुमला, जागेचे व्यवहार यामध्ये आधीपासून कार्यरत आहे त्यांना त्यांच्या कार्याच्या अनुषंगाने कार्यवृद्धी करण्याची संधी मिळवून देण्यासाठी उत्तम वेळ असणार आहे. तर ज्यांना नव्याने या कार्यक्षेत्रात पदार्पण करायचं आहे, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, या क्षेत्रात नवीन नोकरीची संधी घ्यायची आहे, त्यांनी अवश्य आपल्या पूर्ण ताकदीनिशी प्लॅनिंग म्हणजे नियोजन करून प्रयत्न करायला हरकत नाही. ग्रहांची साथ उत्तम आहे. शिवाय सव्वीस नोव्हेंबरपर्यंत तूळ राशीत आपल्या धनस्थानात राहणारा शुक्रग्रह म्हणजे आपल्या कुंडलीच्या धनस्थानात दुसऱ्या घरात आपल्या आर्थिक गरजा पूर्ण करायला मदत करणारा राहणार आहे शुक्रग्रह. अर्थात आपल्या कार्यक्षेत्राच्या अनुषंगाने, कारण हा शुक्रग्रह आर्थिक उत्पन्न वाढवायला मदत करणारा ग्रह आहे. त्यामुळे ज्यांना जुन्या उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी काम करायचं आहे, नवीन बँक लोन घ्यायचं आहे, व्यवसायासाठी नवीन भांडवल जमा करायचं आहे, यासाठी अनुकूल वातावरणाची निर्मिती होताना दिसेल. तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपण आपले नियोजन आणि कार्यप्रणाली कार्यान्वित करू शकता. दुसऱ्या पंधरवड्यात याच पराक्रम स्थानामध्ये येणारा रविग्रह आपल्याला काही सरकारी योजनांचा लाभ मिळवून द्यायला सुद्धा सुंदर मदत करताना दिसेल. तेव्हा या सर्व घडामोडींवर आपलं लक्ष बारीक बारीक लक्ष असू द्या आणि आलेल्या संधीचं अवश्य सोनं करून घ्या. नोकरदार मंडळींना पराक्रमातील बुध मंगळ ग्रह तर व्यावसायिक मंडळींना लाभस्थानातील गुरुग्रह उत्तम मदत करताना दिसतो आहे या संपूर्ण महिन्यात. गरज आहे ती आपल्या दूरदृष्टीची, योग्य निर्णय क्षमतेची व परिपूर्ण नियोजनाची व योग्य वेळेत योग्य निर्णय घेण्याची. कारण बऱ्याचदा आपल्या राशीची मंडळी फार चिकित्सक पद्धतीने खोलात जाऊन विचार करतात, त्यामुळे वेळेत निर्णय घेऊ शकत नाही. यावेळेला मात्र अवश्य विचार करा, चिकित्साही करा, परंतु निर्णय वेळेत घ्या. पंचम स्थानावर पडणारी लाभस्थानातील ग्रहाची शुभदृष्टी आपल्या मुलांकडून आपल्या अपेक्षा योग्य रीतीने पार पाडण्याचा सुंदर अनुभव सुद्धा या काळात घेऊ शकता. तर आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी काही महत्त्वाचे आर्थिक व्यावहारिक निर्णय घेणार असाल, त्यांच्या विवाहाच्या विषयाचे निर्णय घेणार असाल तर अवश्य पुढाकार घेऊ शकता. ज्यांना संतती, उच्च शिक्षण, स्वतःचा विवाह याबद्दलचे निर्णय घ्यायचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरुग्रह शुभ फलदायी राहणार आहे या महिन्यात. जुनी अडकलेली आपल्या घराची कामं या महिन्यात लक्ष दिल्यास पूर्ण व्हायला मदत मिळेल आणि यशही मिळेल. हा लाभस्थानातला गुरुग्रह आपल्या जोडीदाराला सुद्धा चांगले अपेक्षित यश या काळात मिळवून देताना दिसतो आहे. तेव्हा आपल्या जोडीदाराला योग्य अशी साथ द्यायला विसरू नका. आरोग्याचा विचार करता संधिवात आणि पोटाच्या पचनसंस्थेचे आजार सांभाळावे लागतील. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे अशा रीतीने सशुल्क आणि सूक्ष्म मार्गदर्शन घेण्यासाठी आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन ही माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो, ती शांतपणे समजून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्याकडून. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. म्हणजे या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर आपण विचार केला तर या महिन्यात electricity, banking, finance, power, electronic, logistic, oil, F M C G, infra, steel हे सेक्टर फायद्याचे राहतील गुंतवणुकीला. योग्य सल्लागाराचा सल्ला घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभाचा राहणार आहे, त्यामुळे अवश्य आपल्या ट्रेडिंगवर पूर्ण फोकस करायला हरकत नाही. तर मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे स्थिती आणि परिस्थिती परिणाम दाखवणारे ही माहिती. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे दैनंदिन राशीफळ, राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस अजून काटेकोरपणे समजायला सोपे जाते. महिन्याचे पहिले दोन दिवस एक दोन नोव्हेंबर जरा सांभाळून राहा असं सांगत आहेत, विशेष करून आरोग्याच्या संदर्भात. त्यामुळे आपली व आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची या काळात काळजी घ्यायची आहे. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत म्हणून जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. आरोग्याच्या काही जुन्या तक्रारी असतील तर या काळात त्या पुन्हा डोकं वर काढताना दिसतील, तेव्हा पथ्यपाणी सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. तसेच आपल्या विरोधकांवर व त्यांच्या कृतीवर लक्ष द्या. तीन चार नोव्हेंबर व्यावसायिक निर्णय व लाभ घेण्यासाठी अत्यंत अनुकूल दिवस. तसेच महत्त्वाच्या गोष्टींची चर्चा, गाठीभेटी, कागदपत्रांची कामं यासाठी हे दिवस शुभ आणि अनुकूल असणार आहे. कोर्ट कचेरीच्या कामावर लक्ष द्या, शुभ दिवस. पाच सहा नोव्हेंबर वादावादी आणि गैरसमज टाळायचे आहेत, त्यामुळे व्यवहारसुद्धा सांभाळून करा. कोणत्याही गॉसिपिंगमध्ये शक्यतो भाग घेऊ नका, थोडंसं लांब ठेवा स्वतःला. आरोग्याच्या बाबतीमध्ये दुर्लक्ष करणं थोडंसं अंगाशी येईल, त्यामुळे लक्ष द्या. सात ते बारा नोव्हेंबर पुढचे सात दिवस मात्र कार्यातील लाभासाठी अतिशय उत्तम राहतील. विशेष करून नोकरदार मंडळींसाठी हे दिवस लाभदायक राहणार आहेत. वरिष्ठ अधिकारी, मित्र परिवार, आपल्याबरोबर काम करणारे सहकारी, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचे सहाय्य अवश्य घेऊ शकता. खूप सुंदर मदत आणि सहाय्य मिळेल. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा मिळण्याचे हे दिवस असतील तेव्हा प्रॉफिट बुकिंगवर लक्ष द्या. आनंद आणि उत्साह वाढेल. पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्नकार्य, धार्मिक कार्य, मांगलिक कार्य याबद्दलचं नियोजन या काळात अवश्य करू शकता. काही महत्त्वाच्या चर्चा व निर्णय घेण्यासाठी या दिवसांमध्ये अवश्य वेळ द्या. हाती घेतलेल्या कार्याला प्रतिसाद उत्तम मिळेल. तेरा चौदा नोव्हेंबर कोणतेही महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च आणि आरोग्य यावरती लक्ष देणारे दिवस असतील. लोभाला बळी पडून गुंतवणूक करू नका आणि खात्री केल्याशिवाय कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. मात्र परदेश गमनाची संधी या काळात येऊ शकते, लक्ष ठेवा. पंधरा ते बावीस नोव्हेंबर हे महिन्यातले आठ दिवस महत्त्वाची कामं पुन्हा एकदा नवीन उत्साहात जोमात हाती घेण्यासाठी शुभ आणि अनुकूल दिवस. स्वतःसाठी कुटुंबासाठी महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घ्या घेऊ शकता. गुंतवणुकीच्या विविध पर्यायांचा अभ्यास करून गुंतवणुकीसाठी शुभ दिवस. तेवीस चोवीस नोव्हेंबर घरगुती मुद्द्यांवर चर्चा करा. काही मुद्दे चिंता वाढवतील, मात्र घरासाठी महत्त्वाच्या गोष्टी खरेदी करण्यासाठी शुभ दिवस. पंचवीस सव्वीस सत्तावीस नोव्हेंबर गुंतवणूकदार गुंतवणूकदार विद्यार्थी आणि नोकरदार यांच्यासाठी शुभ दिवस. तर महिन्यातले शेवटचे तीन दिवस अठ्ठावीस एकोणतीस तीस नोव्हेंबर आरोग्यावर लक्ष द्या. जुने आजार पुन्हा डोकं वर काढतायत का, त्यामुळे पथ्यपाणी सांभाळा, डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका आणि विरोधकांच्या हालचालींवर आणि कार्यांवरती लक्ष द्या. तर ही होती या तीस दिवसांची दैनंदिन राशी भविष्याची माहिती. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला महाविष्णूंची उपासना सुरू ठेवायची आहे. जोडीला गुरुग्रहाची सुद्धा उपासना करायची आहे. यासाठी रोज विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ सुरू ठेवा व गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः एक माळ अवश्य करा. म्हणजे आध्यात्मिक साधना आणि उपासना हे आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, योग्य दिशा आणि मार्गदर्शन करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी आणि नवीन साधना उपासना जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी आध्यात्मिक भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये केलेलं आहे. तीन दिवसांचं नऊ दहा अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. या कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी आणि आपली नाव नोंदणी सहभागी होण्यासाठी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ही माहिती अवश्य जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओसुद्धा आपण प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओचे लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेले, अवश्य तो व्हिडिओ पहा. तर मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन व मासिक राशी भविष्याविषयीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करत जा आणि आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था आम्ही करत असतो. श्री सप्तशती गुरुचरित्रसार टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ, सातशे ओव्यांचा हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही याचं वाचन करू शकतं, पारायण सुद्धा करू शकतो. संपूर्ण माहिती पारायणाची पुस्तकात दिलेली आहे. हा ग्रंथ मागवण्यासाठी एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचं संकलन केलेले एकशे आठ नावं, अष्टोत्तर शतनामावली, चोवीस विविध देवदेवता आणि ग्रहांचं नामावली संकलित केलेलं हे पुस्तक एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, शुभमंत्र अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या, सकाळ संध्याकाळ यामध्ये कापूर व लवंग, शुद्ध गाईच्या तुपाची वात असे दोन अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यास मदत करतो, वास्तूतले दोष कमी करायला मदत करतो. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, अवश्य ऑर्डर करू शकता. म्हणजे असा हा नोव्हेंबर महिना आपल्या कन्या राशीसाठी भाग्याचा, आरोग्याचा आणि यशाचा जावो, आनंदाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.